Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत कांदे पोहे. तर कांदे पोहे करण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचा आहे जाड पोहा आणि हा पोहा घेताना आपल्याला इथे जुन्या पोह्याचा वापर करायचा आहे. जुन्या पोह्यामुळे आपल्या कांद्या पोह्याला खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे मी इथे जुन्या पोह्याचाच वापर केलेला आहे. तर इथे आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर इथे मी याला स्वच्छ धुवून घेते. तर इथे मी आता पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आणि पोहे धुतल्यानंतर इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपण जेव्हा पोहे धुतो तेव्हा याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे, हे आपल्याला याला हवा लागू द्यायची नाही, कारण याला हवा लागल्यानंतर आपले पोहे कडक होतात. त्याच्यामुळे धुतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं, जेणेकरून आपले पोहे अगदी मऊ राहतात. आता याच्यावरती मी झाकण ठेवून देते. तर आपण कांदे पोहे करणार आहे, त्याच्यामुळे मी इथे 2 कांदे घेतलेले. याच्यामध्ये आपल्याला थोडा जाड कांदा टाकायचा आहे कट करून, अगदी बारीक कांदा कट करायचा नाही, आपल्याला थोड्या जाड आकारामध्ये कांदा कट करायचा आणि थोडी ते आपल्याला शिल्लक कांदे घालायचे, कारण कांदे पोह्यासाठी ते कांदा आपल्याला हा जास्त लागतो. तर इथे आता मी हे दोन कांदे कट करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी आपण इथे जाड कांदा कट करून घेतलेला आहे. या पद्धतीचा कांदा जर असला ना तर पोहे खूप छान लागतात, त्याच्यामुळे ते आपल्याला जाड कांदा इथे कट करून घ्यायचा आहे मोठ्या आकारामध्ये. इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्या बारीक करून घेते. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही ते तिखटाचा वापर पण करू शकता, पण हिरवी मिरचीमुळे आपले पोहे छान लागतात, त्याच्यामुळे मी ते हिरवी मिरचीचा वापर करणार आहे. कारण कोणते छोटे बाळ असेल तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. इथे आपण आपल्या आवडीनुसार इथे हिरवी मिरचीचा वापर करायचा आहे. तर इथे मी आता 4 हिरव्या मिरच्या वापरून घेते, कारण ह्या खूप जास्त अशा तिखट नाही बघा, त्याच्यामुळे मी ते 4 घेतलेले आहे. आणि इथे लागणार आहे आपल्याला परत कोथिंबीर. इथे मी आता हे सर्व बारीक कट करून घेतलेलं आहे. मग आणि कुरकुरीत शेंगदाणे भाजून घ्यायचे. बरेच जण हिरवी मिरची, कांदा आणि शेंगदाणे एकत्र टाकतात, पण आपल्या कांद्या पोह्याला टेस्ट येत नाही, त्याच्यामुळे आपण या पद्धतीने ते आपल्याला हे शेंगदाणे छानपैकी ते भाजून घ्यायचे. तर इथे मी आता लो आचेवरती याला छानपैकी कुरकुरीत भाजून घेते. तर इथे मी अगदी कुरकुरीत शेंगदाणे भाजून घेतलेले. इथे मी तेलाचा वापर केलेला नाही आहे, तेल टाकून घेतलेले. पोह्यासाठी थोडं जास्त तेल वापरावं लागतं, खूप जास्त पण तेल नाही वापरलेलं मी. तर इथे मी 1.5 चम्मच तेलाचा वापर केलेला आहे. आता इथे तेल गरम झाल्यानंतर आपण इथे मोहरी टाकून घेणार आहोत. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण इथे मोहरी फोडून घ्यायची. मोहरी फोडून घेतल्यानंतर आपण इथे लगेच घालून घेणार आहोत हिरव्या मिरच्या. तर इथे आपल्याला हिरवी मिरची इथे छानपैकी भाजून घ्यायची, इथे आपल्याला कच्ची ठेवायची नाही बिलकुल. तर इथे मध्यम आचेवरती मी आता हिला छानपैकी तेलामध्ये भाजून घेते.
तर इथे आपल्या हिरव्या मिरचीला छानपैकी कलर आलेला आहे. तर इथे मी टाकून घेणार आहे आता कांदा. हा कांदा आपल्याला छानपैकी ते तेलामध्ये परतून घ्यायचा आहे बघा. आणि छानपैकी ते आपल्याला लालसर होईपर्यंत, गुलाबी कलर येईपर्यंत आपण इथे मीडियम आचेवरती याला आपण हा फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे टाकून घ्यायचं आहे आपल्याला जिरे. तर इथे आपल्या कांद्याला छानपैकी कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे कांदा पण ओव्हर कुक करायचा नाही आहे आपल्याला. तर आता इथे मी टाकून घेणार हळद. इथे पण हळद आपल्याला जास्त घालायची नाही, इथे कमीच हळदीचा वापर करायचा आहे. आता ही तेलामध्ये आपण छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आणि इथे मी सोडून घेणार आता कोथिंबीर. कोथिंबीर आणि कढीपत्ता पण घालू शकता तुम्ही. आता माझ्याकडे कढीपत्ता नाही, त्याच्यामुळे इथे मी स्किप केलेला आहे. आता हे छानपैकी आपण ते तेलामध्ये टाकून याच्यामध्ये आपल्याला पोहे सोडून घ्यायचे. आणि या पद्धतीने केल्यानंतर आपले पोहे पण अगदी मोकळे होतात बघा, आणि खूप जास्त वेळ लागत नाही आपल्याला. इथे टाकून घेणार आपण चवीनुसार मीठ. आणि आता हे छानपैकी ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आणि जर तुमच्याकडे लिंबू असेल तर तुम्ही इथे लिंबाचा रस पण टाकू शकता वरतून, पण मी सध्या नाही टाकणार. जेव्हा आपल्याला पोहे खायचे मी तेव्हा याच्यावरती टाकून घेते, कारण सर्वांना रस आवडत नाही बघा लिंबाचा, त्याच्यामुळे मी ते नंतर ज्याला हवा तेव्हा त्याच्या आपण याच्यामध्ये प्लेटमध्ये टाकू शकतो. तर इथे आपले अगदी मोकळे पोहे तयार झालेले आणि मऊ लुसलुशीत झालेले आहे बघा. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आपण वरतून सोडणार परत थोडासा कोथिंबीर. कोथिंबीरमुळे आपल्या पोह्याला छान टेस्ट येते. तर इथे तयार झालेले बघा आपले कांदे पोहे, बघू शकता तुम्ही.
बघू शकता आपले पोहे किती गरम गरम आणि किती छान आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.